नमस्कार, सुप्रियाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आषाढ विशेष किंवा आषाढ एकादशी स्पेशल आपण वरीचा भात आणि आमटी एकदम सोप्या पद्धतीने बघणार आहोत. अगदी पोटभरीची ही रेसिपी आहे, मस्त अशी आहे आणि एकदम पटकन होते, जास्त वेळ लागत नाही. तर चला तर जास्त न वेळ घालवता पटकन या रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी आपण प्रथम भात बनवणार आहोत. तर त्यासाठी या ठिकाणी मी एक दोन चमचे तेल इतकं घेतलेलं आहे कुकरमध्ये व या ठिकाणी वरई मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. एक वाटी वरई घेतलेली आहे. जर तुम्ही आमटी बनवणार नसाल तर वर वरईला फोडणीही देऊ शकता, तसाही भात खूप छान लागतो. तर प्रथम या ठिकाणी तेलामध्ये आपण छान वरई भाजून घेणार आहोत. पटकन भाजते. तर बघू शकता अशा पद्धतीने वरई भाजली पाहिजे, छान अशी फुललेली आहे. तर यामध्ये मी बटाटा देखील टाकणार आहे थोडासा. एक बटाटा मी साल काढून कट करून घेतलेला आहे, तुम्ही नाही घातला तरी देखील चालेल. तोही छान परतून घ्यायचा एक हातभर मिनिट. व यामध्ये आपण एक वाटी वरई घेतलेली, त्यामुळे तीन वाटी इतकं पाणी घालणार आहोत. हे परफेक्ट प्रमाण आहे, छान असा भात तयार होतो. व चवीनुसार मीठ. हे व्यवस्थित मिक्स करून याला एक तीन शिट्ट्या आपण करून घेणार आहोत. जर तुम्हाला असा प्लेन नको असेल तर तुम्ही याची फोडणी देखील देऊ शकता. मिरची, जिरे, थोडासा बटाटा आणि शेंगदाण्याचं कूट आणि मीठ घालून छान असं यामध्ये मिक्स करून एक तीन शिट्ट्या काढू शकता. पण आज आपण आमटी बनवतोय त्यामुळे मी हा प्लेनच ठेवलेला आहे. एक तीन शिट्ट्या करतोय तोपर्यंत आपण या ठिकाणी आमटी करणार आहोत. या ठिकाणी कढई छान गरम झालेली आहे, त्यामध्ये गरजेनुसार तेल घेणार आहोत. यामध्ये मी थोडेसे जिरे टाकणार आहे. तुम्ही जर उपवासाला जिरे खात नसाल तर नाही टाकले तरी देखील चालतील. जिरे छान असे तेलामध्ये भाजून घ्यायचे. जिरे भाजले की त्यामध्ये जो राहिलेला बटाटा आहे तो यामध्ये घालून छान असा भाजून घ्यायचा, थोडासा सॉफ्ट होईपर्यंत. तर बघू शकता बटाटाही छान भाजलेला आहे, इझिली असा तुटतोय. व यामध्ये मी मिरची घालणार आहे. एक चार ते पाच मी मिरच्या मिक्सरला बारीक करून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यात मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण झणझणीतच ही आमटी खूप छान लागते भाताबरोबर, त्यामुळे थोडीशी झणझणीतच ही आमटी बनवा. मिरची ही छान परतून घ्यायची तेलामध्ये व त्यामध्ये आपल्या गरजेनुसार पाणी घालायचं.
बघू शकता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. व या ठिकाणी एक चार ते पाच चमचे मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत आपण. बघू शकता व याला चार ते पाच मिनटं छान अशी दणकून उकळी काढायची. थोडीशी दाटसर होती ही आमटी, तर याला शिजवून घेऊयात एक चार ते पाच मिनटं. चार ते पाच मिनटानंतर बघू शकता छान अशी दाटसर झालेली आहे आमटी. अशीच आमटी भाताबरोबर खायला छान लागते. तर गॅस बंद करूयात व तिकडं भातही तयार झालेला आहे आपला. तर खाण्यासाठी मस्त असा गरमागरम आणि एकदम पोटभरीचा हा पदार्थ आहे. तर आषाढ एकादशीला हा पदार्थ नक्की बनवून बघा, एकदम सोपी रेसिपी आहे. तर या ठिकाणी बघू शकता मस्त असा आपला भात तयार झालेला आहे, व्यवस्थित असं शिजलेला आहे बघू शकता. तर याला सर्व करूयात. मस्त असा गरम गरम भात आणि शेंगदाण्याची आमटी खूप छान असं लागतं. बघू शकता छान असा सुट्टा देखील झालेला आहे. जर तुम्हाला आजची ही सोपी आणि एकदम टेस्टी रेसिपी आणि पोटभरीची रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक तर नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. बघू शकता किती छान झालेला आहे. लहान मुले देखील आवडीने खातील हा भात. तर नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. अशाच नवीन आणि सोप्या रेसिपी बघण्यासाठी सुप्रियाज रेसिपीला क्लिक करा. असेच हेल्दी खा, हेल्दी रहा. भेटूयात अशाच नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बा बाय आणि सर्वांना आषाढ एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.